जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा जोगवाडा येथे आनंदनगरीचे आयोजन. जिंतूर तालुक्यातील जोगवाडा येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा येथे दिनांक पाच रोजी श्रीमान सिसोदे सर मुख्याध्यापक यांच्या मार्गदर्शनाखाली आनंदनगरीचे आयोजन करण्यात आलं होतं. या आनंदनगरीमध्ये विविध विद्यार्थ्यांनी विविध गोष्टींची विक्री केली. यामध्ये ऋतुजा चव्हाण खवा पेढा, पूजा चव्हाण पापड, बालाजी चव्हाण खिचडी, सरिता तुरे आंबे, शीतल घाटून विविध प्रकारची फळे यांसह अनेक विद्यार्थ्यांनी भजे, समोसे, बोरकोट, पाणी, पाऊच, चॉकलेट, पोहे अशा विविध प्रकारच्या वस्तूंचे स्टॉल विक्रीस मांडले होते. विद्यार्थ्यांशी हितगुज साधल्यानंतर उद्योग व्यवसाय यामध्ये होणारा नफा तोटा, लहान मोठ्या उद्योगांचे ज्ञान व अशा विविध गोष्टींचे ज्ञान मिळाल्याची प्रतिक्रिया देण्यात आली. या आनंदनगरीमध्ये दोन ते तीन तासांमध्ये पाच हजार रुपयांच्या स्टॉलवरील वस्तूंची विक्री करण्यात आली. या आनंदनगरीचा आस्वाद घेण्यासाठी शाळेतील मुख्याध्यापक श्री शिसोदे सर, शिक्षक Khobragade sir, Guhade sir, Talware sir, Engade sir, Shrimati More madam, Sharma madam, Solanke madam यांसह शाळेतील सर्व शिक्षक वृंदांनी या आनंदनगरीचा मोठ्या उत्साहाने आस्वाद घेतला. तसेच गावातील गोविंद मस्के, संतोष मस्के, सुनील मस्के, नारायण मस्के यांच्यासह अनेक नागरिकांनी या आनंदनगरीमध्ये हजेरी लावली होती. या आनंदनगरीमध्ये एक विशेष बाब म्हणजे एका विद्यार्थ्याने बकेट भरून पाणी घेऊन त्यात एक कप ठेवून पाण्यात रुपया फेकल्यानंतर एक रुपया पाण्यात आतील कपात पडला तर पाच रुपये मिळतील अशा प्रकारे आपल्या ज्ञानाचा उपयोग करून मोठ्या प्रमाणात नफा मिळवला. जागृत MAHARASHTRA, जोगवाडा.